वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सुसंस्कृत व्यक्तिमत्व, लोकसेवेतून निर्माण झालेला कर्तबगार नेता सन्माननीय नामदार साहेब, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जलनायक आदरणीय नामदार डॉक्टर श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर स्वाधीन मंगला किसनराव गाडेकर, मंडल अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी राहाता तालुका मंडल तथा चेअरमन डॉक्टर KY Gadekar Dhanvantari पतसंस्था राहाता. डॉक्टर स्वाधीन मंगला किसनराव गाडेकर आणि परिवाराच्या वतीनं सन्माननीय नामदार साहेबांचे वाढदिवसानिमित्त हार्दिक अभिष्ट चिंतन.